उदापूरच्या कुणाल आत्माराम बर्डे ह्या चौदा वर्षाच्या मुलाला मेंदूचा आजार झाला. आईवडिलांनी आपले दागिने, घरातील भांडी गहाण ठेवली. मुलावर उपचार करण्यासाठी, त्याला बरं करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, परंतु आजही तो मुलगा असाध्य आजाराशी झुंज देतोय. गावातील दानशूर मंडळींनी, काही राजकारणी मंडळींनी, येणेरच्या ग्रामस्थांनी त्यांना खूप मोठी मदत केली, परंतु आजही हा मुलगा बरा झालेला नाही. त्याला मदतीची गरज आहे. आई वडील अतिशय गरीब आहेत.
औषध दिले.
कुटुंबामध्ये कोणाचाही आधार नाही. माझा मुलगा बरा व्हावा म्हणून त्याचे आईवडील अक्षरशः कासावीस झालेत. या कुटुंबाला दानशूर मंडळींनी मदत करावी अशीच अपेक्षा.
कुणाल,
Bureau report, Vighnahar Times, Udapur.
त्याला काय दिलं का ज्यूस वगैरे?
झोपू दे, झोपू दे.
हा, ज्यूस दिला, औषधं दिली.
आता औषध दिले. आता
काय होते त्यांना?
त्याला जीबीएस झालेला आहे सर, त्याला जीबीएस.
जीबीएस म्हणजे काय त्रास होतो?
हो, जीबीएस. त्रास म्हणजे त्याला त्याची मेंदूची चालना बंद झालेली आहे पूर्ण. आता थोडेसे हात वगैरे हलवतो.
बरेचसे झाले आता.
हो, तर त्याला तो त्या आजारामुळे त्याला विकनेसपणा आला पूर्ण.
पण आता
फेब्रुवारी मध्ये झालं.
किती वय त्याचं?
चौदा वर्ष.
चौदा वर्ष. कुठं काय उपचार वगैरे केले?
हो, डी वाय पाटीलला पाच महिने.
पाच महिने?
हो.
हो.
तीन तीन महिने व्हेंटिलेटरवर होता.
तिथे काय झालं मग?
त्याच्यानंतर दोन महिने तो जनरल मध्ये होता. तर सहा सात डॉक्टरांनी जीबीएस आजाराचं निदान केलं.
मग डॉक्टरांनी काय सांगितलं? जीबीएस म्हणजे नेमकं काय?
गुलेन बॅरी सिंड्रोम म्हणून आहे मेंदूचा आजार.
काय काय त्रास होतो?
त्रास म्हणजे फक्त हे वरची वरचा भागात चालू आहे त्याचा, डोळे, मान हलवतो, हात हलवतो, बाकीचं पूर्ण चॉकअप शरीर झालं. म्हणजे पूर्ण मेंदूवरच अटॅक झाला त्या आजारामुळे.
मग डॉक्टरांचं काय म्हणणं आहे, कधी बरा होईल वगैरे?
तर डॉक्टरांचं म्हणणं आहे, तो डॉक्टर म्हणतात झालं तर एक दोन महिन्यात होईल, पाच सहा महिने लागू शकतं, एक वर्ष पण लागू शकतं. आम्ही ऍडमिट केलं तेव्हा सांगितलं एक महिन्यात किंवा दोन महिन्यात होईल.
त्याचं काय नाव आहे पूर्ण?
कुणाल आत्माराम बर्डे.
जन्मतारीख?
किती?
साल?
दोन हजार दहा.
दोन हजार दहा.
हा.
नऊ सप्टेंबर.
तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन मुलं आहे सर.
दुसरा लहान का मोठा?
हो, याच्यापेक्षा मोठा आहे.
पाच सप्टेंबर दोन हजार दहा.
तो काय करतो?
तो घरीच असतो तो.
तुमचा व्यवसाय काय?
व्यवसाय आम्ही मजुरीने कामाला असतो सर.
घरामध्ये किती माणसं?
घरामध्ये पाच सहा माणसं आहेत.
मग हा खर्च कसा भागवतो?
खर्च आता सध्या सर कामधंद्याला जाऊन नाही होत. आता हे मदत तर केली आम्हाला ना गावकऱ्यांनी केली, येणारे ग्रामस्थांनी.
कोणी कोणी मदत केली?
आता या ताईंनी आम्हाला खाट दिली, ही पहिली होती ती भाडोत्री होती, आता या ताईंनी खाट दिली आम्हाला त्याच्यासाठी.
मदत कोणी कोणी केली?
लय उदापूरच्या ग्रामस्थांनी केली,
त्यांनी काय मदत केली?
असे काही हजार पाच दहा हजार असे थोडे थोडे ज्यांना शक्य होईल त्यांनी केली.
राजकीय पुढाऱ्यांनी?
राजकीय पुढाऱ्यांनी सोनवणे दादांनी एकोणीस हजारची मदत केली फेब्रुवारीमध्ये.
बर,
त्याच्यानंतर हॉस्पिटलचं सहा लाख रुपये बिल झालं होतं फक्त हॉस्पिटलचं. ते कोल्हे साहेबांनी आपल्याला त्यांच्या ह्याच्यातून ती मदत केली. हॉस्पिटलचं बिल
पूर्ण माफ झालं का?
पूर्ण हो, पूर्ण टोटल.
पूर्ण माफ. तर गोळ्या गोळ्या औषधं टोटल आम्ही बाहेरून आणले, त्याचं एक रुपये म्हणजे हॉ- हॉस्पिटलने त्यांनी, बाकी नाही कोणी सर आपल्याला नाही नाही, बाकी कोणीच नाही, कोणीच नाही.
अतुल बेनके यांनी, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, बाकी कोणीच?
मैत्री
येणारे ग्रामस्थांनी आम्हाला भरपूर मोठी मदत केली सर.
अच्छा, येणाऱ्या ग्रामस्थांनी काय केलं?
अं, त्यांनी रोख रक्कम म्हणून आम्हाला पावणे दोन लाख रुपयाची मदत केली तीन महिन्यापासून.
पावणे दोन लाख रुपये.
हो, त्यांची मग किराणा वगैरे.
कोणी पुढाकार कोणी घेतला?
अं, विश्वास ढोले सर आहे, अशोक ढोले सर, या दोघांच्या पुढाकारातून गावकऱ्यांनी, त्यांचे सरपंच, येणारे गावचे सरपंच.
ते किती दिवसापासूनचा आजार आहे?
हा हा दहा एक महिने झाले सर या आजाराला.
अगोदर एकदम ठणठणीत होता.
हो, एकदम ठणठणीत, शाळेत जायचा मस्त सायकलवर. तब्येत पर पंचेचाळीस किलो वजन होतं त्याचं.
चांगल्यापैकी तब्येत होती.
हो, तब्येत चांगली होती.
मग ज्यावेळेस सुरुवातीला प्रॉब्लेम झाला तेव्हा काय झालं नेमकं?
तो फक्त हातापायांना मुंग्या आल्या आणि शाळेतून घरी आला सायकलवर, तर इथं दरवाजात सायकल सोडून पडला. तर आम्हाला वाटलं का काहीतरी थोडंफार मुंग्या आल्या असेल. त्याला विचारलं तर तो म्हणला माझ्या पूर्ण हातापायाला मुंग्या आल्या, जीव राहिला नाही हातापायांमध्ये. तर ते सायकलही धरता येणार काहीच नाही. तसंच तो पण पडला, बोलता येईना काहीच नाही. तर दवाखान्यात नेला आम्ही आळे फाट्याला, तर तिथे एम आर आय करायला सांगितला. तर ते म्हटले पुण्याला न्यायला लागेल. मग आम्ही त्याला ॲम्ब्युलन्स मध्ये माशासारखं तरबड करत होता नेला त्यावेळेस. तर डी वाय पाटीलला नेला, तर ते म्हटले त्याला जेबीएस झालेलं आहे, तर त्याला पुढे उपचार करायला लागेल. तर
आज जीबीएस आजार किती रुग्णांना होतो किंवा असं काय?
ते म्हटले लाखोतून एखाद्या व्यक्तीला होणारा आजार आहे, हा अनुवंशिक आजार आहे.
अनुवंशिक?
हो, अनुवंशिक.
तुमच्या घरात कोणाला होता का?
आमच्या घरात नव्हता. ते विचारत होते हो आ- आजोबा व- पंजोबांना कुणाला आहे का, तर कुणालाच नाही, नाही आम्हाला आठवत पण नाही. आम्ही पहिल्यांदा हा आजार ऐकला आणि बघितला.
आता हा सगळा खर्च कसा भागवता?
आतापर्यंत आम्ही म्हणजे हे- हे असंच यांच्या हो मदत करून किंवा आमच्याकडं होत तर ते सहा लाख रुपये सोडून सर आमचा वैयक्तिक सात सात एक लाख रुपये असं गेलं मदत बिदत घेऊन किंवा घरातल्या वस्तू वगैरे.
लोकांनी मदत करून आतापर्यंत किती खर्च झाला? उसने पासने करून.
हो हो,
एकूण नातेवाईक वगैरे सगळ्यांनी अशी मदत केलेली आहे.
कुटुंब कसं चालवतं कुटुंब?
नातेवाईक हो. सर सर हो.
तर दररोज त्याला काय काय करावं लागतं?
तर दररोज त्याचे गोळ्या औषध चालू आहे. पाच दिवसात म्हणजे पंधरा दिवसातून एकदा चेकअपला न्यायला लागतं त्याला आळे फाट्याला. पहिलं याला न्यायचो चेकअपला डी वाय पाटीलला, तर तिकडं आता जाणं शक्य होत नाही सर.
पुण्याला आळे फाट्याला कुठे?
पैसा युनिक हॉस्पिटलला नेतो आम्ही.
त्या डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे आता त्याचं तो असंच राहील, मग पाच सहा महिन्यानंतर क्लिअर होईल व पाच सहा महिन्यात पहिला होता तसा ठणठणीत होईल.
होईल म्हणाले ना,
पण जो हा या आजार लगेच लगेच होत नाही, तो स्टेप बाय स्टेपनी होईल, लगेच बरा होत नाही असं डॉक्टरांचं मत आहे.
लगेच बरा होत
थोडा थोडा होईल मग.
ताई नमस्कार.
नमस्ते
आपण या बाळाची कंडिशन पाहिली, तुम्ही त्यांना मदत केली, तुमचे आभारी आभारी आहोत. गावाने मदत केली तो गावचे पण आभार आहे. काय तुम्ही सांगाल का गरीब कुटुंबावर असा आघात आलाय?
सर, खूप दिवसापासून ऐकलं होतं मी त्याचं, गावातच राहिला आम्ही. अं, इकडे येणं जाणं असतं, मावशींची आमची ओळख वगैरे आहे, कामाला वगैरे येतात शेतात, पण येणं झालं नाही माझं. आणि इलेक्शनच्या काळात नेमकं काय झालं, प्रचारादरम्यान फिरवत फिरत होते ना, त्यावेळेला संध्याकाळचं प्रचारासाठी आले मी आणि आल्याच्या नंतर ही कंडिशन पाहिली इथं मी. बघितल्याच्या नंतर माझे मिस्टर मी आम्ही दोघे पण आलो होतो. इतकं वाईट वाटलं ना त्याच्याकडे बघून अक्षरशः. म्हणजे माझ्या मुलाबरोबर शाळेत होता तो, माझ्या मुलाच्याच वर्गात होता. मोठा मुलगा मुलीबरोबर आणि हा माझ्या छोट्या मुलाबरोबर होता, एकाच वर्गात होते दोघं. पाहिल्याच्या नंतर इतकं बिकट म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आलं दोघांच्या पण. नंतर मी त्यांना विचारलं काय झालं कसं, त्यांनी सगळं सांगितलं स्टोरी. तसं आधी माहित होतं बऱ्यापैकी, पण इथं सगळं प्रत्यक्षात पाहिल्याच्या नंतर खूप हे झालं. मग मी त्यांना विचारलं कसं काय चालतं खर्च वगैरे, तर त्यांनी मला सांगितलं मोलमजुरी करून आपलं इकडून तिकडून मदत वगैरे. आता त्यांना तर काही कामाला पण जाता येत नाही, मुलासाठी त्यांना घरीच थांबावं लागतं, मुलामुळे त्यांना जाता येत नाही कुठे. मग त्यांची आई आहे ना, ती कामाला जातात. आणि मग मी त्यांना विचारलं, म्हणलं बरं झालं कॉट वगैरे घेतले, तर त्या म्हणतात वहिनी भाड्याने आहे कॉट. तर म्हटलं असं किती दिवस भाडं भरणार ना तुम्ही? तर म्हणतात आता इलाज नाही वहिनी.
कॉटला भाडं किती आहे? चारशे रुपये महिना.
चारशे रुपये.
कोणाचे कॉट? बरं,
तर मग मी त्यांना म्हटलं मग माझ्याच्यानी म्हटलं एवढी मदत होईल, म्हटलं मी तुम्हाला आता समजा भाडं दर महिन्याला भाडं देण्यापेक्षा म्हटलं मी तुम्हाला कॉटची मदत करते, कारण काय आहे त्याला कसं तुम्हाला ते कम्फर्टेबल पाहिजेच ना, खालीवर करायला लागतं, खायला घालायला वगैरे. त्याच्यामुळे म्हटलं मग मी तुम्हाला बेड देते. आणि माझ्या पद्धतीने म्हटलं माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत, परिवार चांगला मोठा, फ्रेंड सर्कल मोठं आहे ना, त्यांना सांगून सत्यशील दादा, आता मी शरदचंद्र पवार गटाची जिल्हा परिषद गटाचे अध्यक्ष आहे पिंपळगाव डिंगोरे गटाचे, तर त्यांना सांगून अजून म्हटलं मदत मिळू शकते. तर त्या प्रयत्नातून मी दिली, आता कॉर्ड दिली, बघूया पुढे अजून मला जी होईल ती शक्य होईल तेवढी मदत मी तिला करणार आहे त्याला.
तर ते मगाशी म्हणाले शरद दादांनी मदत केली पण बाकीच्यांनी कोणी मदत नाही केली.
हो, नाही झालेली. हा, आता त्यांनी सांगितलं तसे सांगतायत. आता आपण घालील मी कानावरती. अतुल अतुल दादा असतील, खासदार साहेबांची झालेली मदत सगळ्यात जास्त मदत झाली, शरद दादांची पण झाली आहे, सत्यशील दादा पण मदत करतील आणि अतुल शेठ पण मदत करतील.
त्यांच्या पण कानावर घालू.
तुम्ही जी कॉट दिली ती केवढ्याची?
महिन्याला वीस तीस हजार
ती साडेबारा हजाराला बसली मला. मी तिकडनंच आणली अं, पिंपरी चिंचवडला. आणि मी ज्या दिवशी अं, म्हणजे म्हटले ना का देते का, मला असं वाटलं मी दुसऱ्याच दिवशी त्यांना मदत करील, पण ते असं आहे का डॉक्टर आणि मेडिकल लोकांनाच येते, ते आपल्यासारख्यांना भेटत नाही, त्याची डिलिव्हरी भेटत नाही. मग ते डॉक्टरां थ्रू मी ऑर्डर केली. ऑर्डर आल्या यायला मला पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस लागले. आणि मग आल्याच्या नंतर मी डायरेक्ट इकडे पाठवून दिली त्यांच्याकडे ती.
भाऊ, तर ताईंनी जी मदत केली तुमच्या काय भावना?
त्यांचे खूप खूप उपकार होतील. कारण आमच्याकडे आता खूप परिस्थितीच अशी आमची आहे का पुढं म्हणजे काही राहिलंच नाही आमच्याकडे काही आता.
ही जागा कोणाची?
जागा दुसऱ्यांची.
घरात किती माणसं असतात?
पाच पाच सहा माणसं आहेत.
एवढा खर्च कसा भागवतो?
हो, कामाला जाऊन दुसरं काय.
पण आता एक जण घरी, बाकीच्या कामाला मग कसं?
ते त्याच्यातच सगळं ऍडजस्टमेंट करतात
हो, त्यातल्या त्यात करतो कसं तरी.
उपाशी तपाशीच.
असं करतो.
हो, थोडंफार आता माझं
खर्च
जेवढं काही येतं त्याच्यात बऱ्यापैकी मेडिकललाच जाते त्यांचं. घरात अं, म्हणजे
वीस तीस हजार रुपये खर्च
त्यांची तडजोड फक्त चालू आहे.
त्यांचे हो फक्त कॉम्प्रोमाइज चाललेली आहे आता सध्या, बाकी काही नाही.
तीस हजार खर्च
मी इकडे नाही इकडे ये.
डायपर आहे, पाण्याची बाटली वगैरे टोटल म्हणजे सगळं वीस तीस एक हजार पर्यंत खर्च येतो महिन्याला.
वीस तीस.
तुमचा मुलगा ना,
हा.
काय तुम्हाला काय वाटतं बाळाला असं?
त्याला इतकी छान तब्येत होती त्याची, असं होईन वाटलंच नव्हतं. अचानक असं झालं तर आम्ही इतकं खचून गेलो. अक्षरशः पैसे नव्हते तिथं हॉस्पिटलला. त्याच्या दवाखान्यासाठी आम्ही घरातली भांडी सुद्धा मोडली पितळाची. माझा संसार होता तो सगळा मोडला. इथं मी आईच्या तिथे आहे आता.
हे आईचं घर आहे?
हा, आईचं घर आहे. माझं सगळं देऊन टाकलं लोकांना विकून.
तुमचं गाव कुठलं?
मग मी शिर्डीला दिलं आणि जवळजवळ मला वीस एक वर्ष झाले मी इथं मुलांना घेऊन राहत होते ना, कामाला जायची मोलमजुरी.
आईकडेच?
हा, मी बाजूला राहायची.
आई वडील.
अच्छा अच्छा, बरोबर.
हा, आणि हा आठवीला होता. असं झाल्यानंतर मग तिथे हॉस्पिटलमध्ये आम्ही याला लय खर्च केला, लय म्हणजे सगळंच गेलं. पैसे पुराणे म्हणून भांडी पण मोडली, घरातले मशनी बिशनी कपडे शिवायचे होता ते पण सगळं हे केलं. आणि अं, आम्हाला पर तिथं म्हणजे चहा पिण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते अक्षरशः. सांगायचं एवढं का याला लय पैशाची गरज होती तिथं, म्हणून आम्ही तिथून त्याला पैसे नसल्यामुळे आम्ही तिथून निघून आलो, इकडं घरी आलो. तर इथं आल्यावर पण म्हणजे इतकी परिस्थिती नाजूक, काय करावं आणि काय नाही, असंच ग्रामस्थांनी मदत केली, त्याच्यामुळे आमचं
तुम्ही मागे आशा त्यांना भेटले तेव्हा काय झालं?
तेव्हा काय म्हटलं बघू म्हटलं.
मग तुम्ही पाठपुरावा का नाही केला?
इलेक्शनचं स्पीड चालू होतं मध्ये, त्याच्यामुळं जाता नाही आलं असं.
त्यांना भेटलो होतो.
हं.
मुंबईला गेले त्याच्यावर मग ते इलेक्शन झालं, त्याच्यामुळे मग ते
हो हो
ठीक आहे, तुम्ही आताही भेटून पहा, तसं ते मार्ग काढू शकतील. सरकारकडून तुम्हाला फायदा मिळेल, मुख्यमंत्री आहेत.
हो.
तर येणाऱ्या ग्रामस्थांनी मदत केली आम्हाला. तर आम्हाला चार पाच महिने झाले घरी.
मग येणाऱ्या ग्रामस्थांशी संपर्क कसा झाला?
त्यांनी आपली म्हणजे
युट्यूबला बातमी
अशी बातमी पाहिली
बातमी बघितली नाही, दिली होती.
हो.
तर त्यांनी हा त्यांनी आपल्याला त्या ग्रामस्थांनी पाचशे शंभर शंभर करून पूर्ण गावाने मदत केली.
पूर्ण गाव एकवटलं जसं मदतीसाठी.
तर आता तीन चार महिने झाले त्यांच्याच खर्च चालू आहे. याला दर पंधरा दिवसाला डॉक्टरकडे न्यावं लागतं. तर नळी नळी बदलण्याचे पाचशे रुपये घेतात, इथे येतात दहा मिनिटाची. तर आणि डायपर बाटल्या सगळं त्यांच्या खर्च चालू आहे. आता तर आमचं तर म्हणजे पुढचं तर आम्ही मोलमजुरी करून एवढं भागू शकत नाही. आता चालू आहे सध्या
त्यांच्या पैशावर.
त्यांच्या पैशावर चालू आहे आता. ते पण पण
तो काय बोलत वगैरे काहीच नाही ना?
नाही.
बाळा
आवाज काढतो तो, म्हणजे त्याच्या आहे ना मेंदू कोमात गेला होता त्या आजारामध्ये, मेंदूला जा- बसला ना धक्का, तर त्या हा फरक वाटतोय.
काय फरक वाटतो का?
इथं आळे फाट्याला न्यायला लागलो ना आम्ही, अं, तेव्हापासून जरा असं सरळ बघतोय आणि आवाज दिला का मग बघतोय, कानोसा घेतो.
कानोसा घेतो.
पहिला ऐकत नव्हता, डोळे उलटे होते, म्हणजे आता लय फरक पडला. युनिकला न्यायला पासून आहे ना तिथं डी वाय पाटीलचे डॉक्टर येतात कुलकर्णी म्हणून, त्यांच्याकडे दाखवतो आम्ही.
वेगळे डॉक्टर आहेत.
आधी मध्ये त्यांच्याकडं अं, आपले हे युनिकला नेतो आणि दर महिन्याला ते डी वाय पाटीलचे डॉक्टर येतात तिथे.
त्यांना ते आठशे रुपये फी.
मग तिकडं नेणं शक्य नाही आम्हाला, भाडं पण द्यावं लागतं एवढं, म्हणून मग आम्ही इथल्या इथं
मग आळे पाटीलला कुठल्या वाहनामध्ये घेऊन जातो?
ॲम्ब्युलन्स बोलवतो आम्ही.
त्याचे भाडं किती?
त्याचं आठशे किंवा हजार असं, टायमावर किती वेळ थांबवतो किती नाही असं.
डॉक्टर किती चार्ज घेतात?
डॉक्टर पाचशे चारशे असं चार्ज येतो. आणि ते महिन्याचे डॉक्टर ते नुसते हात लावण्याचे नुसते हजार रुपये घेतात. मेंदूचे डॉक्टर आहे ना
कुठे?
युनिकलाच आहे ते, दर महिन्याला येतात.
अच्छा,
आणि कुलकर्णी म्हणून डॉक्टर आहे, मेंदूचे स्पेशलिस्ट. मग त्यांनी फरक पडला पण त्या औषधाने आम्हाला.
त्याला आवाज देऊन बघा बरं.
आता नाही तो.
झोपेत आता
हा कुणाल, ए कुणाल, कुणाल, कुणाल इकडे बघ बरं.
हो.
ए, त्याच्या याच्या वय आहे ते असं मोडून असं शांत बघत असलं का त्याला डाळ भाताची पेज आहे आणि ज्वारी नाचणीची पेज आहे, थोडं बदामाची पेज असे, आणि पावडर आहे एक इन्शुर म्हणून, ते आठशे रुपयाला डबा आहे.
झोपलाय मूडवर. काय खातो काय मग त्याला कसं?
ते पंधरा एक आठ दिवसाला संपत होते. ते पण चालू आहे त्याच्यात. प्रोटीनचा आहे तो ताकदीसाठी. डायपर वगैरे ते सगळं असं तीनशे रुपयाला डायपर एक बॉक्स, ते रोज एक बॉक्स लागतो.
रोज एक बॉक्स लागतो.
हा रोज एक रात्र आणि एक दिवस, आणि दुसऱ्या दिवशी आणावंच लागत होतो. आणि एक अं, पाण्याचे हे बिसलरी सगळं विकत आहे त्याच्यासाठी म्हणजे असं.
बिसलरी.
तर काळजी करू नका, आम्ही सुद्धा प्रयत्न नक्की करू.
पाणी पण बिसलरी बिसलरी पाजताय का?
हा हा.
त्याला मी एक फिल्टर पण बसवून देते सर, घरात आहे ना त्यांना फिल्टर पण देते मी.
फिल्टरला पाणी.
त्यांना पाण्याची सोय करतील ते, टाकी वगैरे आहे ना इथे.
माझ्याकडनं ती एक मदत होईल त्यांना. बिसलरी जर रोजची विकत आणावी लागत असेल ना तर मी त्यांना फिल्टर पण बसवून देते एक.
वहिनी आल्या आणि त्यांनी हे बघितली परिस्थिती आणि शब्द दिला बरोबर. तुमचे लय उपकार आहे बरं का वहिनी,
आणि सर
नाही नाही असं काय नाही,
लय उपकार म्हणजे
सर आहे ना, यांच्यावर
काय नाही, काय नाही, असं काय नाही, नाही
असं शब्द आहे ना,
लय मोठा आघात झालाय.
काय नाही.
दोन महिने व- हे व्हायच्या आधी दोन महिने ना लय मोठा आघात झालेला यांच्या त्यांची यांची ना यांचा भाऊ, यांची वहिनी
म्हणजे मी म्हणजे मला वाटलंच नव्हतं एवढं हे होईल म्हणून असं.
आणि एक
आणि
आणि एक मुलगा,
मुलगा.
एक मुलगा आणि मुलगी होती, आत्महत्या केली.
त्यांनी आत्महत्या,
का बरं?
ते त्यांचे काय कौटुंबिक असेल, त्यांच्यावर तो लय
काय आहे तो?
हिच- तो
त्यांचं ते
मोठा गाजर
लय मोठा आघात याच्या आधी.
आणि त्या हे दीड महिन्यानंतर हे असं झालं.
असं झालं.
हा,
मग यांनी विचार घेतला का काय, मेंदूवरून ताबा सुटला आणि त्या ताबा सुटल्यानंतर हा आजार झाला.
नको.
त्या त्याच दुःखात होता आम्ही. तर असं झाल्यानंतर त्याचं दुःखत असं पण आम्ही लक्ष नाही दिलं.
अजून ते सगळे.
मग आल्या फक्त बोटाने मग आल्या. मग त्याच्या मेंदूवर आघात बसला.
हे टाकळे आजीला झालं ते प्रकरण. हा, टाकळे आजीला जाऊन केलं त्यांनी इथून.
टाकळे ढोकेश्वर.
हा, टाकळे ढोकेश्वर.
तिकडं लक्ष द्यायचं तर आम्ही याला घेऊन पळालो ना. नेमकं काय झालं होतं ते डॉक्टर म्हणले आपले पोलीस स्टेशनला, ते पोलीस म्हटले अं, तीन महिन्यांनी आपण तुम्ही यांचा तपास करा, मग आम्ही तोपर्यंत करतो. मग त्याच्यामुळे आम्ही लक्ष दिलं नाही तिकडे काय झालं काय नाही. ते बाळ इथं असायचं आईजवळ आणि ते दोघ जण रांजणगावला असायचे आणि त्यांच्यात काय भांडणं चालू आहे काय तपास
काळजी.
बिलकुल म्हणजे हात नाही काही बिलकुल काहीच हालत नव्हतं त्याचं शरीर हालत नव्हतं पूर्ण. डोळे पण उलटे झालेले होते.
हो का?
आता तरी हात वगैरे असे उलटे पाठीमागे झाले. तर आता तीस ते चाळीस टक्के त्याच्यात फरक झाला आता.
मग इकडेच बघायचं आता असं वरती बघायचं,
सुधारणा आहे.
सुधारणा होते हो. सात.
नाही, झोपू दे, झोपू दे.
जे थोडक्यात कोमात गेल्यासारखंच, कोमातून कसं कोमातली व्यक्ती
हो हो.
ओळख ओळखीत नाही आम्हाला, फक्त
कधी पण बाहेर येते ना अचानक. हा,
असा आवाज दिशेने बघतो पण पूर्णतः ओळखत नाही अजून.
आवाज यायला लागलाय, डोळे चांगले झाले,
कानुसा घेत होतो तसं.
हो, कानोसा घेतो.
हम्म.
कसला आवाज जर झाला ना तर मग बघतो लगेच.
आळस येतो.
काही तकलीफ व्हायला लागली का हात उचलतो दोन्ही पण असं ताकद लावतो हात उचलायला. त्याची फिजिओथेरपी सांगितली, त्याचे आठशे रुपये तास सांगितले डॉक्टर.
आठशे रुपये तास.
आम्ही चालू केली त्यांच्या पैसे आम्ही चालू केली.
हो, घरी येऊन करणार ते आळे फाट्यावर.
फरक आहे, फरक आहे.
ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं.
हो, फरक आहे.
फरक म्हणजे अं, खाली फार टाईट हातपाय झाले होते, आत्ताशी असं लूज झाले आता, लूज झाले आता.
पूर्ण टाईट होतं ना आता हे असं जरा ताकद लावतो जरा आता तो.
नाही तर फार पूर्ण असं टाईट झालं होतं. आयसीयू मध्ये राहून डी वाय पाटीलला राहून तिथं म्हणजे हातच लावून देत नव्हते. आयसीयू मध्ये तीन महिने होता ना.
पंचेचाळीस किलो होता पूर्ण, आता वीस किलो राहिला.
मग व्यायामाची लय गरज होती त्याला, पैसे नव्हते आमच्याकडे. त्या
फिजिओथेरपी सांगितली त्यांना.
त्यांनी मदत केल्यामुळं मग अशी जरा सैल झालं असं.
ते डॉक्टर पाठवण्यात माणूस
फिजिओथेरपी हॅलो.
हॅलो, हा नमस्कार.
नमस्कार सर.
हा बोला.
जीबीएस झालेला आहे सर त्याला फेब्रुवारीमध्ये, जीबीएस गुलन बॅरी सिंड्रोम
काय? हो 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 हो.
तो आजार झालेला आहे. तर पाच महिने डी वाय पाटीलला होतो, पाच सहा महिने. आता दोन तीन महिने झाले घरी आणलेला आहे सर त्याला.
ओके ओके काय नाव आहे?
कुणाल आत्माराम बर्डे.
बर्डे.
हो
ओके, हो, काय म्हणले?
सर, तेच आता हे फिजिओथेरपी चालू आहे सर घरी त्याला. आठशे रुपये तास आहे त्याचा आता. तास म्हणजे एका दिवस विजिट चार्ज घेतात ते फिजिओथेरपीवाले.
सर, अतिशय गरीब कुटुंब आहे, रोजंदारी करतायत.
नाही नाही, डॉक्टरांनी डॉक्टरांनी काय सांगितले तुम्हाला डी वाय पाटीलचे?
त्यांनी सर त्यांनी आम्हाला आहे ना, आता पाच सहा महिने तिथं होतो ना, तर ते म्हटले तर घरी घेऊन जा आणि त्याचे दर पंधरा दिवसाला तुम्ही चेकअपला घेऊन ये जा बोलले तिथं.
हो.
तर आम्ही एक दोन दीड महिना ऑपरेशन नसतं ना सर.
ऑपरेशन ऑपरेशन केलंय?
सर त्याला ऑपरेशन नसतं जीबीएस ला, फक्त गळ्याला होल मारलं होतं ते हे टाकण्यासाठी ट्रोकॉस्टॉम.
हा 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 हा. नाही नाही, त्यांनी काय सांगितलं असे बोलले?
फिजिओथेरपी सांगितली सर त्यांनी आता.
फिजिओथेरपी. मग तुम्हाला फिजिओथेरपी पाहिजे का रेग्युलर?
हो, रेग्युलर फिजिओथेरपी पाहिजे सर.
राहायला राहायला कुठे आहे तुम्ही?
उदापूरमध्येच आहे सर.
फोर्टला आहे.
हो.
इथं मला भेटायला या नारायणगावला. आपल्याकडे फिजिओथेरपीचे मुलं आहेत आणि इथले काही फिजिओथेरपिस्टशी बोलू आपण.
हो.
की थोडा तुम्हाला परवडणार नाही ना तो दररोज आठशे.
हो सर, आणि नाकात नळी आणि बेड सोल झालेला आहे छोटा थोडासा.
हा हा. अच्छा म्हणजे अच्छा, त्याला मूव नाही का मूव नाही करतात तुम्हाला?
नाही, तोंडाने नाही सर, नाकाने ती नळी आहे ना, त्या त्या नळीतूनच देतो
हा.
बोलत नाही, काय नाही, बोलत
द्यायला लागतं.
कोमात गेला होता.
नाही.
मग काय मदत पाहिजे आमच्याकडून?
सर ते फिजिओ फिजिओथेरपीसाठीच मदत पाहिजे सर आपल्याला.
सांगा ना काय मदत?
म्हणजे फिजिओथेरपी
हो हो,
गावाला येऊन करा की सेंटरला ठेवू शकता तुम्ही त्याला?
सेंट्रलला तर तिथं त्याचं हे होत असेल तर तिथं ठेवू ना सर. घरी हो- होत असलं तर घरी पण ठेवता येईल.
अच्छा, बरोबर. मी काय करतोय, आपले त्यांच्यासुद्धा तुम्ही एकदा स्वतः त्याचे डॉक्युमेंट सर्व फाईल घेऊन या आपल्याकडे.
हो. हो हो.
काय डॉक्टर आता या पंधरा तारखेला येणार आहेत ते अडीच वाजता नारायणगावला.
हो. हो हो. हो हो.
तर तुम्ही काय करा, पंधरा तारखेला ते हा रविवार येतो पंधराला बघा.
हो.
हा, ती फाईल घेऊन या, आपण कार्डिओलॉजिस्टशी बोलूया आणि मग कसा मार्ग काढता येईल ते त्यांच्या त्यानुसार आपण समोरचं मग प्लॅनिंग करू.
हा. हो हो, चालेल सर, धन्यवाद.
ते करू मदत तुम्हाला आपण कुठल्या तरी माध्यमातून मदत करूया.
हो हो हो.
लक्षात, आपलं डॉक्टर कसे फाउंडेशन आहे, त्याच्या अंडरमध्ये काय करता येईल, रोटरीच्या माध्यमातून काय करता येईल,
हो.
हो.
किंवा अजून आपले जे अं, मित्रमंडळी आहे पुण्याची, मुंबईची, त्यांच्याशी बोलूया, काही ना काही काढू मार्ग तिथे.
हो चालेल सर, हो सर.
या तुम्ही नारायणगावला.
हो सर.
डायरेक्ट पंधरा तारखेलाच या तुम्ही रविवारी, म्हणजे तुम्हाला अडीच वाजता आले की तुम्ही ते सर्व फाईल वगैरे घेऊन घ्या. आपण डॉक्टरशी बोलून मला वाटतं निर्णय घ्यायला पाहिजे.
हो चालेल सर.
हा चालेल, okay okay, thank you thank you, okay.
हो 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 धन धन्यवाद हो धन्यवाद. नमस्कार सर. आमचा मुलगा जीबीएस या आजाराने ग्रस्त आहे. फेब्रुवारी महिन्यापासून आ- आजारी झाला तो. डी वाय पाटील ऍडमिट होता सर तो. तर अं, पूर्ण तीन महिने कोमामध्ये होता तो म्हणजे, आणि त्याच्यानंतर दोन महिने जनरलला राहिला. आता घरी आणलेला आहे सर तो. तर आजची आता त्याची तीस चाळीस टक्के तब्येत बरी आहे. तर हे तर आमच्याकडे सर मदतीसाठी आपलं आम्हाला मदतीची खूप गरज आहे. आमच्याकडे कॉट भाडोत्री होता. आपले कुलवडे ताईंनी आम्हाला खाट खाट दिली मदत म्हणून. त्या ताईंचे खूप खूप आभार. हम्म. दानशूर व्यक्तींनी ज्या- ज्यांनी मदत केली त्यांची पण खूप खूप आभार. आणि इथून पुढे दानशूर व्यक्तींनी आम्हाला मदत करावं थोडीफार फुल ना फुलाची पाकळी.
लोकांना जर मदत करायची असेल तर तुमचा फोन पे, गुगल पे काही नंबर आहे का?
हो हो फोन पे नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास एकोणचाळीस एकोणनव्वद एकोणऐंशी.
काय नंबर आहे?
हो, त्र्याहत्तर पन्नास एकोणचाळीस एकोणनव्वद एकोणऐंशी फोन पे.
नंबर परत सांगा. दररोजचा खर्च किती येतो?
दररोजचा खर्च सर एक दोन दोन एक हजार रुपये खर्च येतो रोजचा.
दररोजचा खर्च.
हो, पाण्याची बाटलीपासून डायपर पासून गोळ्या, औषधं. तोंडाने काही खात नाही तो. नाकातल्या नळीतून लिक्विड लिक्विड सारखं द्यायला लागतं त्याला.
औषधं महाग आहे, त्याच्यामुळे एवढा खर्च.
हो.
नमस्कार, मी साधना गोरक्षनाथ कुलवडे, उदापूरमधून. अं, कुणाल आत्माराम बर्डे या मुलाला जी पी एस हा आजार झालेला आहे. गेले दहा महिने जवळजवळ तो बेडवर पडून आहे. मी आले प्रत्यक्षात भेट दिल्याच्या नंतर मला मी जेव्हा परिस्थिती बघितली ना तेव्हा मला खूप वाईट वाटलं. कॉट भाड्याने होता त्यांचा, तर मी त्यांना हा बेड आहे ना बाळासाठी अं, भेट म्हणून दिला. त्याला मदत एका थोडीशी फुलना फुलाची पाकळी म्हणून छोटीशी मदत केली. आणि आता पाहिल्याच्या नंतर त्याला पाणी पण रोज बिसलरीचं पाणी लागतंय, तर अं, त्यासाठी पण आहे ना रोज बिसलरी विकत आणावं लागते. तर एक फिल्टर पण मी त्यांना बसवून देण्याचा मी त्यांना शब्द दिलाय, ते पण मी त्यांना एक आठवड्याभरात त्यांना फिल्टर बसवून देईल. आणि अं, त्यांना मदतीची खूप गरज आहे. आता परिस्थिती खूप बिकट आहे. पाच सहा माणसं एकत्र राहतात, त्यातली एकच व्यक्ती कामाला जाते, दोन व्यक्तींना घराच्या बाहेर जाता येत नाही. बाळामुळे ते कट कंटिन्यू बाळाजवळ थांबावं लागतं त्यांना त्याची देखभाल करायला. त्याच्यामुळे त्यांना मदतीची खूप गरज आहे. ज्यांना कोणाला इच्छा असेल ना त्यांनी नक्की मदत करावी.
अं, त्यांच्या फोन पे नंबरवरती करा. प्रत्यक्ष भेट देऊन, शक्यतो प्रत्यक्ष भेट दिल्याच्या नंतर कोणी तसं मोकळ्या हाताने पाठीमागे जाणार नाही, कारण का परिस्थिती एवढी बिकट आहे ना. त्यांची सध्या राहतात ते घर सुद्धा म्हणजे अगदी काही ठिकाणी आता असं बोलावं नाही, जनावरांना सुद्धा लोकांकडे चांगले गोठे आहे त्याच्यापेक्षा अशी परिस्थितीत राहतायत ते बिचारे. त्यांना खूप मदतीची गरज आहे. ज्यांना जेवढे शक्य होईल त्यांनी तेवढ्यांनी मदत करावी.
बिबट्यांचा छप्पर आहे, बिबट्या सुद्धा काय पण.
हो, कधी पण अ, येऊ शकतो, हल्ला करू शकतो बिबट्या. आणि इथे वावर आहे कंटिन्यू, बिबट्याचा वावर आहे, खाली वडा आहे आजूबाजूला, म्हणजे अ, फि- वावर असतोच त्याचा कंटिन्यू इथे. त्याच्यामुळे त्यांना मदतीची खूप गरज आहे. ज्यांना जसं जेवढं पॉसिबल होईल तेवढी त्यांनी मदत करावी अशी माझी अ, सर्वांना नम्र विनंती आहे.